मराठा आरक्षणासाठी Mumbai Gazette, Hyderabad Gazette, Satara Gazette लागू करा या मागणीसाठी आता मराठा आंदोलक मनोज जरांगे चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांनी आता थेट मुंबई गाठायचा चंग बांधलाय आणि मराठ्यांना सरसगट कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी राज्यभर राळ उठवली आहे. पण आता जरांगेंनी या मागणीसाठी कितीही अट्टहास केला तरीही त्यांची ही मागणी पूर्ण होण्याची शक्यता अगदीच कमी आहे. कारण Mumbai Gazette, Hyderabad Gazette, Satara Gazette लागू करण्याच्या त्यांच्या या मागणीला आता शिंदे समितीनं चांगलंच फटकारलंय. या शिंदे समितीचं नेमकं काय म्हणणं आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर 2 वर्षापासून manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत. हे आंदोलन करताना त्यांनी सरसगट सर्व मराठा बांधवांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं ही मागणी केली आणि दरवेळी सरकारनं ती मागणी पूर्ण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण लागू केलं आणि कुणबी प्रमाणपत्र असलेल्या कुणबी समाजातील लोकांना त्या आरक्षणाचा लाभ मिळू लागला. मात्र तरी देखील जरांगे पाटलांची हाव काही केल्यास सुटत नाही. त्यामुळे त्यांनी सरसगट मराठा समाजातील सर्वच लोकांना आरक्षण मिळावं ही मागणी कायम ठेवली. तसंच सरसगट सर्व मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं हा अट्टहासही सुरू केला. आणि विशेष म्हणजे सर्व मराठा बांधवांना मिळणारं आरक्षण ओबीसी कोट्यातून असावं या मागणीसह सर्वसामान्य नागरिकांबरोबरच राज्य सरकारला चांगलंच वेठीस धरलं आणि त्यांच्या या मागणीमुळे राज्यात मोठ्या प्रमाणात ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष सुरू झाला. हीच मागणी जोर धरत असताना जरांगे पाटलांनी सातत्यानं Mumbai Gazette, Hyderabad Gazette, Satara Gazette लागू करा हा अट्टहास धरला आणि त्या आधारेच आरक्षण मिळावं या मागणीसाठी अडून बसले. मात्र जरांगे पाटील ज्या प्रकारे गॅझेट लागू करण्याचा अट्टहास करतायत ती त्यांची मागणी निरर्थक आहे असं आता दिसून येत आहे. कारण Mumbai Gazette, Hyderabad Gazette, Satara Gazette हे तीनही गॅझेट तत्कालीन समाजातील जातीची आकडेवारी देणारी आहेत. त्यामुळे कुणाचीही व्यक्तिगत माहिती नसताना केवळ या गॅझेटच्या आधारे सर्व मराठा समाजाला सरसगट आरक्षण देता येणार नाही असं शिंदे समितीनं निरीक्षण मांडलंय. एवढंच नाही तर कुणाचीही व्यक्तिगत नोंद नसताना आरक्षण कसं लागू करणार या संदर्भातील आव्हानांबाबत चर्चा करण्यासाठी म्हणून या समितीनं जरांगेंशी चर्चा करण्याचा प्रस्ताव मांडला. मात्र तेव्हा जरांगे पाटलांनी या चर्चेसाठी वेळ मागितला आणि समितीसोबत चर्चा करणं टाळलं. खरं तर या गॅझेटचा अभ्यास करण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं तेलंगणात दौरे केले, तिथं जाऊन कागदपत्र स्कॅन केली, मात्र तिथल्या गॅझेटमध्ये कोणत्याही प्रकारची व्यक्तिगत माहितीच मिळाली नाही. म्हणूनच न्यायमूर्ती संदीप शिंदेंनी मनोज जरांगेंची मागणी निरर्थक असल्याचं निरीक्षण मांडलं आणि कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून या गॅझेटचा अभ्यास करण्यासाठी आणखी सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता व्यक्त केली.
म्हणूनच या समितीनं सध्या तरी शिंदे समितीनं जरांगे पाटलांची मागणी निरर्थक ठरवली आहे. मात्र तरीही शिंदे समितीच्या या अहवालानंतर देखील जरांगे पाटील काही केल्या मागे हटायला तयार नाहीयेत. तेव्हा आता या प्रकरणी सरकार नेमकं काय भूमिका घेत आहे, हे प्रकरण कसं वळवलं जात आहे ते आगामी काळात कळेलच. मात्र तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.